Okay, आमचे केंद्र केंद्रीय नेतृत्व सन्माननीय पंतप्रधान भाई मोदी जे पी नड्डाजी साहेब अमित शहा साहेब आमचे अष्टपनी नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आमचे संकट मोचन आद्रास श्रद्धा सान सन्माननीय गिरीभाऊ महाजन आमचे लहान बंधू मगेश दादा किशोर भाऊ काळकर या सगळ्या नेतृत्वाने आमच्या सगळ्या केंद्रीयने राज्याच्या नेतृत्वाने माझा जो काही विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांच्या अत्यंत आभार मानते आणि आज खऱ्या अर्थाने मला माझं आज नवऱ्याची खूप आठवण होती आहे की ज्यांच्यामुळे मी आज वेगवेगळे पदं आज या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकले आणि त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचू शकले त्यांची आठवण मला आज या ठिकाणी होती मागील काळामध्ये आपलं तिकीट कापलं गेलं होतं आज अखेर आपल्याला तिकीट देण्यात आलं आहे भारतीय जनता पार्टीतर्फे आज खरा न्याय मिळाला आपल्याला भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या कार्यकर्त्याचा विचार करणारी पार्टी आहे आणि मला असं वाटतं की की वयाच्या सोळा वर्षापासून विद्यार्थी वर्षापासून या कामाला सुरुवात केली जी जी पदं मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाली त्याचं काम करण्याचं काम मी कायम केलेलं आहे आमच्याकडे संघ परिवारामध्ये चरवेते चरवेते हा संदेश नेहमी दिला जातो चालत राहा चालत राहा मला असं वाटतं आम्ही काम करत असताना चालत राहतो आणि फळाची अपेक्षा हा विषय नसतो पण आज मला वाटतं जो पार्टी विश्वासाने मला हे प आज खासदारकी जा तिकीट जाहीर केलं आहे त्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी मी काम करायचा प्रयत्न करा आगामी काळात काय कामं करण्याचा आपला मानस राहणार आहे जळगाव लोकसभेसाठी मागच्या खासदार खासदारांनी ज्या पद्धतीने कामं केले त्यांच्या माध्यमातून जी काही कामं या ठिकाणी अडक राहिलेली असेल ती पूर्ण करण्याच्या या ठिकाणी माझा मानस आहे सिंचनाचे प्रकल्प आहेत जे काही थांबलेले आहेत त्याच्यात आपलं बळू बनून बंजार असेल पाड असेल धरण असेल असे विविध प्रकल्प जे आहेत की ज्याच्यामुळे शेतकऱ्यांचंही जीवन त्याच्यावर अवलंबून आहे उद्योगांची पण उभारणी त्याच्यावर अवलंबून असते ते पूर्ण करण्याचा ठिकाणी मानस आहे तसं विमानतळाचा प्रश्न असेल आणि जिल्ह्यातले रखडलेले सगळे जे काही कामं आहे त्या माध्यमातून पूर्ण करण्याचा प्रयत्न असेल कारण युवकांच्या हाताला पण या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे नवे नवे उद्योग या ठिकाणी कसे येतील याच्यासाठी काम करेल महिलांच्या उत्थानासाठी या ठिकाणी माध्यमातून बचत्राच्या माध्यमातून फार मोठी चळवळ हो या ठिकाणी सुरू आहे त्यांच्याही माध्यमातून काय काम करता येण्यासारखं त्या माध्यमात माझ्या ठिकाणी काम करण्याचा मानस असेल खासदार उन्मेश पाटील यांचं तिकीट कापलं गेल्या कुठेतरी नाराजीचा सुरू दिसतं काय सांगा मला माहीत आहे की दादा या ठिकाणी नाराज जरी झालेले असले तरी त्यांच्या निवडून तिकीट मागच्या वेळेला जेव्हा तिकीट टिकलं झालं होतं तेव्हा त्यांचा फॉर्म भरण्यासाठी मी गेले होते आणि त्यांचा काम करण्याचा त्या ठिकाणी माझा काय प्रयत्न राहिला नाही त्यामुळे आता माझी तिकीट नंतर उन्मय जादा नक्कीच माझ्यासोबत राहतील आणि माझ्यासोबत प्रचाराला येतील असा मला नक्की विश्वास आहे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा